शुभ सकाळ. मी एक व्हिडिओ टाकला. तुम्हाला वाटत असेल एवढी हिची तब्येत खराब झाली नाही, आता घरी राहणार, पण मी घरी नाही राहू शकत. कितीही तब्येत माझी खराब हो, मी घरी नाही राहत. मला कामाला जाच लागते, कामाला जाच लागते मला. माझ्या मागं रूम किरायाचं टेन्शन आहे महिन्याचं, पोराच्या गाडीचा महिना भरते त्याचं टेन्शन आहे, 1000 रुपये त्याच्या गाडीचे द्यावं लागते, 2000 रूम किराया, 600-700 रुपये लाईन बिल. त्याच्यामुळं मी घरी नाही राहू शकत, कितीही बिमार असो. आता पुन्हा तयारी करून तुम्हाला फ्रेश दिसन की कोणी विश्वास नाही करून काही खरंच तिची तब्येत खराब आहे म्हणून. मी कधीच अशी दाखवत नाही, कामावरही नाही, पण ते कसं आवाजावरून असं डोळ्यावरून असं ओळखून जाते तिथं पण सगळेच जणं. काहून म्हणते अलका बाई बरं नाही का? मी म्हणतो असतं नाही बरं नाही आहे. मग मला कसं बरं नसलं की नाही तर सुपरवायझर वगैरे खोटं नाही सांगत मी. माझी तब्येत जर खराब असली ना आणि पोट्ट्याले सगळ्याला असं माहीत झालं का याची तब्येत बरी नाही आहे, सुपरवायझरला माहीत झालं बरं नाही आहे बा, तर जास्त कामं नाही सांगत. जे माझे कामं आहे रेग्युलर तेच कामं करतो मग मी, दुसरे असं एक्स्ट्रा कामासाठी कुठं पाठवत नाही. नाही तर मग दररोज एक्स्ट्रा कामासाठी इथं जा तिथं जा अशी कामं राहते. पण तब्येत खराब जर असली का नाही तर एक्स्ट्रा कामं नाही सांगत मग मला. जे माझे रेग्युलर आहे दररोजचे तेच कामं करतो मी. आणि हा व्हिडिओ मी याच्यासाठी टाकून राहिली होती आता तुम्हाला की कोणाचंही चांगलं हो म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. की काय ना जे आता एक नवीन स्कीम आलेली आहे, नवीन स्कीम आलेली आहे एक, की ज्यांच्या घरी शेतकरी आत्महत्या आहे, कर्जबाजारीमुळे शेतकरी आत्महत्या झालेली आहे त्यांच्या घरी, तर त्यांच्या मुलांसाठी गव्हर्मेंटकडून एक स्कीम आलेली आहे. तर ते शाळेतून मला फोन आलेला आहे माझ्या सासरकडून. तर माझ्या सासरी जिल्हा परिषद ते केंद्र शाळा आहे आमच्या गावाले, त्या शाळेमधून मला फोन आला. तर 2-3 दिवसाआधी आला होता कॉल. पहिले नंबर वगैरे घेतला माझा तिथून गावातूनच, माझ्या घरी राहते एक मुलगी, तिने दिला. तर मग त्या मॅडमनं फोन केला, तर म्हणे आम्ही 2-3 दिवसांनी तुम्हाला कॉल करणार म्हणे. तर तो कॉल मला काल आला. तर 10 जणांची गावामध्ये लिस्ट आलेली आहे म्हणे शेतकरी आत्महत्यावाल्यांची, तर त्याच्यामध्ये तुमचं घरचं पण नाव आहे म्हणे. तर मी म्हटलं कशासाठी आहे म्हटलं मॅडम, म्हटलं हे म्हटलं तर ज्यांच्या घरी म्हणे कर्ज, शेतीवर कर्ज होतं म्हणे, तर तुमच्या घरची हे शेतकरी आत्महत्या आहे म्हणे माझ्या मिस्टरची. तुम्हाला सांगितलं ना मी, कर्ज पण होतं शेतीवर, ॲटो होता तर ॲटोचं पण कर्ज होतं. ॲटोची तुम्हाला स्टोरी सांगणार मी. तर आणखी असं इकडून तिकडून घेतलेलं, माझे भांडे वगैरे पूर्ण घाण ठेवले होते. तर अंगठी पचली माझीवाली, सोन्याची अंगठी 3 ग्रॅमची, 1500 रुपयामध्येच अंगठी पचली. आज त्या अंगठी किती रुपयाची असते माझी, ते मला कन्यादानाला दिली होती माझ्या काकानं. तर ते स्कीम अशी आहे का ज्या मुलांना वडील नाही आहे आणि त्यांच्या घरची शेतकरी आत्महत्या आहे, विधवा, सर्वच विधवा महिलांच्या मुलांसाठी नाही आहे, पण त्यांच्या घरची जे शेतकरी आत्महत्या आहे तर त्या मुलांसाठी गव्हर्नमेंटने 12वीपर्यंत, म्हणजे त्यांचं शिक्षण जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याच्या शिक्षणाचा खर्च हे गव्हर्नमेंट उचलणार आहे. तर ते OBCवाले राहो, कोणत्याही कास्टचे राहो, OBC, SC, NT सर्व कास्टवाल्यांसाठी आहे ते. फक्त शेतकरी आत्महत्या पाहिजे. शेतकरी आत्महत्या असेल तरच ते स्कीमचा लाभ मिळू शकतो त्यांना. तर आता माझ्या मुलाचे आणि माझे डॉक्युमेंट्स मला नेऊन द्यायचे आहे सासरी, पण आता मी घरी राहू शकत नाही. तर काय करणार मी आता, संडेला माझ्या गावाला जाणार आणि ते कागदपत्र मी तिथे नेऊन देईल. आणि माझ्या घरी राहते एक मुलगी, तिला सांगेल मी की हे तू तिथं नेऊन देजो, झेरॉक्स पूर्ण मला नेऊन द्यायचे आहे माझ्या आणि माझ्या मुलाच्या, त्याच्या पासबुकच्या, माझ्या पासबुकच्या. आणि पैसे म्हणजे काही खूप पैसे नाही मिळणार आहे त्याचं शिक्षण होईपर्यंत, पण जे वार्षिक आपला खर्च असते बुकं पुस्तकं घेण्यासाठी, तर ते 1200-1300 रुपये असं काहीतरी वार्षिक मिळते म्हणे वर्षाचे. तर ते चालू केलं म्हणे गव्हर्नमेंटनं आता. तर पहा, तुमच्या इथं कोणी असेल खेड्यापाड्यामध्ये शेतकरी आत्महत्या झालेलं असेल, जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन विचारपूस करा. नसेल तर तुम्ही कुठंसं अजून ग्रामपंचायतमध्ये चौकशी करा, माहिती करा, लिस्टमध्ये नाव वगैरे काही आलं असेल तर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरची खरंच रिअल शेतकरी आत्महत्या असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळते. जे माझ्या घरी सर्टिफिकेट आहे भेटलेलं, ते सर्टिफिकेट तहसीलमधून काढून आणा. पुढे चालून तुमच्या मुलाच्या नोकरीसाठी 50% तुम्हाला सूट राहते त्याच्यावर. आणि शिक्षणासाठी पण कुठंही गव्हर्नमेंटच्या आता जे स्कीम निघते, जागा निघते मुलाच्या शिक्षणासाठी पुढे चालून, तर त्याच्यात पण 50% सूट आहे. म्हणून आधी तुम्ही मिस्टरचं डेथ सर्टिफिकेट तर आणाच, पण त्याच्याबरोबर शेतकरी आत्महत्येचं सर्टिफिकेटसुद्धा मिळते, तहसीलमध्ये जाऊन घेऊन या.
जर मला हेच सांगा, याच्यासाठी मी हा व्हिडिओ टाकला आता, कारण की माझं कसं मी माझ्या ग्रुपवरही टाकला, जो आमचा 70-80 महिलांचा विधवा महिलांचा ग्रुप आहे त्याच्यावरसुद्धा मी रेकॉर्डिंग टाकली माझीवाली, की जेणेकरून कोणाचाही फायदा हो. माझंच एकटीचं भलं झाल्यानं नाही हे होणार आहे, कोणाला माहीत राहते नाही राहत. तर माझ्या गावातून आता 10 जणांची लिस्ट आलेली आहे म्हणते, त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरचं पण नाव आहे. तर चला आता तयारी करतो, जातो आपल्या कामावर. मन तर नाही आहे जायचं, पण जातो. आणि हा विडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की कोणत्याही विधवा महिला शेतकरी आत्महत्याग्रस्त असतील बिचाऱ्या कुटुंबातील, त्यांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी कामी येईल. चला असो, बाय.